महाराष्ट्र जुमार्ग आहे त्याचं जे सर्वेक्षण सुरू आहे त्याला खरं तर स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध पाहायला मिळतोय आज जे खरंतर गावामध्ये घटना घडलेली आहे त्याचं नक्की मूळ कारण काय होतं पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट नक्की कशी झाली त्याची सुरुवात कशी झाली ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कालपासून पुरंदर विमानतळासाठी जे ड्रोन सर्वेक्षण आपण सुरू केलं होतं आणि काल सुद्धा ह्या अनुषंगानं जे सर्वेअर आहे त्याच्या तोडफोड करणे आणि सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करणे अशा स्वरूपाची घटना घडली होती त्या अनुषंगाने जो आहे तो महसूल प्रशासन पोलीस अधिकारी अंमलदार सर्वेक्षणासाठी तिथे पोहोचले होते परंतु गावामध्ये शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिथे परिस्थिती जी आहे ती, ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला त्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास त्यांना आम्ही मेडिकल करून घेतो त्यासोबतच पोलिसांवर त्या दोन गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा यांनी त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आहेत आणि अजून काही आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहोत आणि काही गुन्ह्यांची सुद्धा नोंद करणार आहोत ही जी महिला मृत्यूमुखी पडलेली आहे त्याचं नक्की कारण काय पोलिसांचा अत्याचार झाला त्याच्यामुळे मृत्यू झाला अशा पद्धतीची बाहेर चर्चा आहे नक्की झालं काय वस्तुस्थिती नाही ह्यामध्ये आम्ही जी माहिती घेतली आणि माझा एक अधिकारी तिथे जाऊन ते त्यांच्या घरी जाऊन व्हेरीफाय करून आलाय या सत्याऐंशी वर्षाच्या महिला आहेत आणि त्या गेल्या दोन आठवड्यापासून अत्यवस्थ होत्या आणि त्या त्यांच्या घरीच होत्या कुंभार वळण ह्या गावच्या ह्या महिला आहे आणि त्यांचा त्यांच्या घरीच मृत्यू झालेला प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभाग होता प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कालपासूनच हे सुरू झाले आणि काल आणि आज तरी त्यांचा आंदोलनामध्ये सहभाग असल्याची कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आणि त्यांच्या मृत्यूचं नेमकं का कारण काय आहे ह्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही परंतु माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने गेले दोन दिवस तर त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या त्या गेल्या पंधरा दिवसापासनं त्यांच्या घरीच अत्यवस्था असल्यामुळे होत्या ह्याबद्दलची है खातरजमा मीडिया पण पन स्वतंत्रपणे करू शकतो असं मात्र पोलिसांना लाठीचार्ज का करावा लागला त्याच नक्की कारण काही की आज पोलिसांना शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज करण्याची वासुदुराच्या अंकांड फोडण्याची वेळ आली नक्की सुरुवात कुठून झाली याच्यामध्ये नक्की कारण काय होतं आपण जर व्हिडिओ बघितले तर पोलीस जे आहे अशी बातमी आल्यानंतर सगळे विड्रॉ करत होते सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आम्ही परत घेऊन जात होतो हे करत असताना त्या गाड्यांना घेराव घालणे गाड्यांसमोर झोपणे असे सगळे प्रकार सुरू होते आणि ह्या महिलेच्या मृत्यूच्या अफवेमुळे कदाचित भावनिक होऊन काही लोकांनी लाठीचार्ज केलेला काही लोकांनी दगडफेक केलेली असते त्याला प्रतिकार म्हणून तो जमाव मिळवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करणार जर आम्ही अश्रुदुराच्या कांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीमार केला नसता तर आपण बघितलं असतं की अनेक अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे तिथे जखमी झाले सर आंदोलन आंदोलक जे आहेत आंदोलकांपैकी कि किती जण आता ताब्यात घेण्यात आले अटक किती जणांना करतात आता पण सहा जण आमच्या ताब्यात आहेत आणि त्यांची विचारपूस सुरू आहेत आमच्याकडे ह्या सगळ्या घटनाक्रमाबद्दल जो सीसीटीव्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगचं फुटेज आहे आणि त्या फुटेज आम्ही खातर जमा करून ज्याचं ह्या सगळ्या याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करू काल जो दाखल झाला त्याच्यामध्ये अटक किती केली कालचे कालच्या कालच्या अटक किती अद्याप आम्ही काहीही अटक केलेले के का के नव्हते आम्हाला म्हणजे ग्रामस्थांकडून सहकार्याची अपेक्षा होती कालच्या गुन्ह्यामध्ये आम्ही का काहीही अटक केली ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की आम्ही पोलिसांना आतमध्ये जाऊन देत नव्हतो आणि म्हणून ते आम्हाला धक्का माझं बाजूला काढायला लागला त्याच्यानंतर नाटीच्यामध्ये ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती तशी नाहीये त्या अनुषंगाने आमच्याकडे व्हिडिओग्राफी आहे आणि ती कालांतराने आम्ही मीडिया सोबत ती शेअर सुद्धा करतो त्याच्यामध्ये अजून एक आहे त्याची व्हिडिओग्राफी पण मी शेअर करते की एक बैलगाडा शर्यतीतले दोन दोन गाड्या ज्या आहेत त्या तिथे आणल्या होत्या पोलिसांच्या अंगावर त्या सोडण्याच्या अनुषंगाने त्या दुर्दैवाने काही ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या इंज्युअर झाल्या तीन महिला शूटिंग सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे ते सुद्धा आम्ही आपल्यासोबत शेअर काही आंदोलकांनी किंवा ग्रामस्थांनी असा आव्हान केला की पोलिसांनी आम्हाला सिविर केली पंधरा केली आणि इथून उठून जा म्हणून सांगितलं आम्ही आमच्या रस्त्याला बसलो होतो होत देखील आमचं लाठीचार्ज केला असं या आंदोलकांनी सांगितलं नाही मला तरी वाटत नाही ह्या आरोपामध्ये काही तथ्य आहे आणि आमची जी भूमिका आहे त्या भूमिकेशी साधर्म्य असलेले पुरावे हे आम्ही मीडियाला सुद्धा देणार आहोत आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग उद्या या संदर्भात काय परत सर्वे होणार आहे ह्याबद्दलची मला काही माहिती नाही ह्याबद्दलचा निर्णय महसूल प्रशासन घेणार